जागरणासाठी लागणारं साहित्य. जेजुरीला जागरण करताना 4-5 नारळ घ्यायचे, दोन तामण घ्यायचं, एक तामण घ्यायचं, दोन गडवे घ्यायचे, एक दिवा घ्यायचा, एक दिवटी घ्यायची, खारीक, खोबरं, सुपारी, बदाम हे 5-5 7-7 घ्यायचे सगळे. हे ब्लाऊज पीस घ्यायचा खात्याच्या ह्याच्या गादीवर टाकण्यासाठी आणि वाघ्या मुरळींना कपडे घ्यायचे. हे आणि त्याच्यामध्ये त्याच्यात दोन हार घ्यायचे, 25 पानं घ्यायची, वेणी घ्यायची, गहू घ्यायचे, तांदूळ घ्यायचे. ही तेलाची ही पिशवी ठेवलेली जागरणाच्या ह्याच्यामध्ये, अगरबत्तीचा पुडा ठेवलेला आहे, सगळं सामान घेऊन ठेवलेलं आहे आपण. पूजा झाल्यानंतर सर्व देव आपण तामाणामध्ये ठेवणार आहोत आपल्या घरातले आणि हे देव सगळे आपण जेजुरीला जागरणासाठी घेऊन जाणार आहोत.
माझ्या मागं म्हणा, हर हर महादेव, चिंतामणी मोरया, आनंदीचा उदे उदे, भैरवाचे चांग भले, बोल हंकरा शंकरा, दगड नगारा, सोन्याची जेजुरी, देवाले जेजुरा, निळा घोडा, पावमे तोडा, कमरी करतुडा, बेंबी हिरा, मस्तकी तुरा, अंगावरी शाल, सदादेव लाल, गळे आरती करी, माणसाई सुंदरी, देव भवानी, नाना परी, कमरेचा तुकडा, भंडाऱ्याचा भडका, बोला सदानंदाचा येळकोट, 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 खंडेराव महाराज की.
दोन गाद्या भरलेल्या आहेत. एका गादीवर साडी वगैरे ठेवलेली, दुसरी गादी भरलेली त्याच्यावर गव्हाची भरलेली आहे, चौरंग 5 फळं आहेत. आणि दुसऱ्या याच्यावरती दुसरी गादी भरली ती तांदळाची रास काढलेली, त्याच्यावरती साडी चोळी ठेवलेली आहे, ओटी ठेवली, 5 फळं ठेवलेली आहेत आणि साईडला आपले देव ठेवलेले आहेत आणून. आणि त्या कडकण्या केल्या होत्या त्या आपण याला बांधलेल्या आहेत गादीच्या. मंदिरातनं देव दाखवून आणल्यानंतर हे देव गादीवरती ठेवणे सगळे आणि मग जागरणाला सुरुवात करायची. दिवटी आपण भरून ठेवलेली, तेलात भिजवून ठेवलेली, आता ती पेटून घेऊ.
गाडी माडी मोटरसायकल वर जोपर्यंत आपल्या कुडीमध्ये म्हणजे देहामध्ये आत्मा आहे.
ह्या दह्यात आत्मा आहे.
हा, दह्यात टाकणार तर ताकात टाकणार तर पाण्यात
ह्या देहात देहात, बरोबर बरोबर.
आहे का नाही? देहामध्ये आत्मा आहे तोपर्यंत सर्व म्हणजे माझं.
बरोबर, बरोबर.
आहे का नाही? माणूस कारण का येताना एकटा येतो
आणि जाताना
अक्का टाकायचं का ते? धर इथं धर. धर धर.
माग सर.
हा तेच तिथं थांबू आपण. इकडं उगाचच लागलं बिगलं. थांबा मामा.
हे बॅकग्राऊंडला उडव. हा, या बाजूला.
अजून अजून.
हे दे इथं. दिलं सोडा.
धर धर.
हे धर.
सदानंदाचा ये.